मागे सरकार आहे, गाडी पुढे येऊ दे. अरे आली का?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एक ब्लॉगमध्ये. तर आपण आज अ, निंभोरा किकिट किकट निंभोरा की काहीतरी आहे ते गावाचं नाव. अगोदर त्या गावात आलो आहे निंभोरा म्हणून, जामनेरच्या पाठीमागेच आहे. जामनेरच्या पाठीमागे म्हणजे सहा किलोमीटर पाठीमागे गाव आहे आणि नेरीच्या पुढे म्हणे, अ, नेरीच्या पुढे गाव आहे ते आणि जामनेरच्या मागे. तर आम्ही भीम जयंती वाजायला आलो आहे. आज तारीख आहे एकोणतीस, वाजलेत सहा. आता जस्ट लगेच बँडची गाडी चालू होणार आहे आणि वाजवू आपण आता. तर सगळे पोरं रेडी आहेत आणि थोड्याच वेळाने आता कार्यक्रम चालू होईल आपला. लगेच आता जनरेटर चालू करतो. बघत राहा आजचा पण ब्लॉग. आता खूप उशिरा येत आहे ब्लॉग आपले, कारण की खूप कंटिन्यू वाजणं चालू आहे, म्हणून एडिटिंग वगैरे करायला, अपलोडिंग करायला खूप वेळ लागतोय आणि मी पण रोज रोज दमून थक थकून जातोय, म्हणून मी थोडंसं म्हणजे अपडेट लेट देतोय. तर तुम्ही काही एवढा विषय नाही, येतील तुम्हाला कंटिन्यू ब्लॉग, डेली ब्लॉग येतील. तर चॅनलला नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर ठीक आहे, आपण आता चालू करू.
तोर भाग्य हे दलित जनांचे भीमरत्न लाभले. व्यथा तयाची दूर झाले, कार्य महासाधले. सोने लुटून मांगल्यांचे श्लोक हर्षिले मने. सोने लुटून मांगल्यांचे श्लोक हर्षिले मने. दीक्षा दिली भीमाने मंगल दिन तोजनी, दीक्षा दिली भीमाने मंगल दिन तोजनी. सोना शंभर डोंगरी सोना, सोना शंभर डोंगरी सोना. आमची प्रगती बघून होते आग, भिडू नका हो आमच्या शिवान. आमची प्रगती बघून होते आग, करू नका हो आमच्या शिवान. अरे गुरु नवरा भीमाचा वाद. आय दरारा दरारा या जय भीमालचा दरारा, दरारा दरारा या जय भीमालचा दरारा.
तर मित्रांनो, फायनली आपला कार्यक्रम संपलाय आजचा अं, भीम जयंतीचा. तर इकडे बघू शकता तुम्ही, बँडची गाडी इथं लावली. शार्पीटर आता बंद केलं, म्हणजे अजून जनरेटर बंद नाही केलंय. आणि साईडला पण बँड चालू आहे. तिथं लग्न आहे, हळ- हळदीला आला होता तो बँड, अंमळनेरचा बँड होता तो, आत्ता चालू आहे तिकडे. आपला बँड आता दहा वाजता बंद केला, आता वाजता आहे दहा. आणि आपलं जनरेटर अजून चालू आहे, तर शार्पी वगैरे उतरू आणि पोरांना जेवण वगैरे करावं लागतील, ते जेवणाला जातील तिकडे. आणि या गावातल्या पोरांना अं, आपली बँडची गाडी बनवली जशी श- इकडे बघू शकता तुम्ही, बँडची गाडी आहे ओरिजिनल, तशीच कॉपी सेम छोटी गाडी त्यांनी बनवली. अं, कुठे इकडे बघू शकता, तुम्हाला दाखवतो मी. मग मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी.
Swar Sangeet band.
आता मी बँडच्या गाडीमध्ये बसलो आहे आणि आपले बँडचे पोरं सगळे जेवण करताय. तर त्याचे जेवण झाले की लगे आम्ही निघतो पेमेंट वगैरे करून. आणि तो मुलगा आपल्याला ती गाडी देणार आहे, ती गाडी घेऊन घ्यायची आणि आपण मस्त शो म्हणून घरी ठेवू त्यांनी बनवलेली गाडी. तर आता उद्या लगेच आपल्याला पिंपळनेरला जायचं आहे, मांडो आहे उद्या सकाळी सकाळी. म्हणजे आज आम्ही जामनेरजवळ आहोत, इथून दोनशे दहा दोनशे दहा वीस किलोमीटर असेल. आणि तिथं सकाळी सकाळी आठ वाजता जायचं आहे आणि इथं चार तास लागणार आहे आम्हाला इथं ताराबादला पोचायला. आणि जिथं मांडव आहे तिथं अजून एक तास एक्स्ट्रा लागणार आहे, म्हणजे पाच तास समजून घ्या. आता बारा वाजता आहे, म्हणजे बारा वाजता निघू आम्ही. जस्ट बारा ते पाच तास पकडून आम्ही समजून घ्या पाचला पोचू आम्ही स आपलं सकाळी. दोन एक तास झोप होईल, मग तेव्हा जाऊ. आता ते पोरं जेवणं करताय, मी काय केले नाही, मला भूक नाही आहे. आणि बस आता संपला आहे ब्लॉग, भीम जयंती संपली आहे. आता पुढचा आता मे महिना लागणार आहे. आज एकोणतीस एप्रिल, मे महिन्यामध्ये कोणी भीम जयंती पकडणार नाही, आता सगळ्या भीम जयंत्या संपल्या आपल्या. तर भेटूया पुढच्या वर्षी आता भीम जयंतीला. आता एवढे राहिलेले आहेत लग्नाचे ऑर्डरी, तेवढं आता पास करावं लागतील आपल्याला. पुढचं बघू आता काय होईल काय नाही, तसंच अपडेट येत राहतील तुम्हाला. तर ठीक आहे, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तक के लिए नाही नाही सॉरी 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 आता ती गाडी घ्यायची, त्या पोराचा फोटो काढायचा आपल्याला. तर आपण भेटूया ती गाडी घेताना, आपण तुम्हाला दाखवतो आता. तर मित्रांनो फायनली आपल्याला ती गाडी आपल्याला भेट देत आहे Gift म्हणून. तर प्रत्येक वर्षी ते तसं करत जातात. या वर्षी चौदा एप्रिलला प्रत्येक वर्षी ते अशी गाडी बनवून आणि जो पण बँड राहिला त्या बँडला Gift देता. तर आपण त्यांच्याकडनं Gift घेऊ. आणि तुम्हाला आवडली असेल तर गाडी शंभर टक्के लाईक करा, कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला पण ऑर्डर द्यायची असेल तुमच्या गाडीचं तर देऊ शकता तिकडे. तर ठीक आहे मित्रांनो, आता गाडी Gift घेतो आणि डायरेक्ट रवाना होतो डायरेक्ट ताराबादला. एक एक
एक मोबाईल पकड रे. अरे बोट काढ, बोट काढ. हा. द्या रे, द्या रे, गाडी द्या रे.
फोटो काढून दे, व्हाईट व्हाईट क्लिक करून द्या एक व्हाईट वर.
मागे सरकार रे, गाडी इकडे येऊ द्या रे. आली का?
आले का?